नमस्कार, loksatta दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. आजच्या घडीला महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा चर्चेचा विषय कुठला असेल तर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का? याने टाळी मागितली तो देणार का? त्यांनी दिल्यानंतर मग परत हात मिळवणी होणार का? वगैरे वगैरे वगैरे. आणि यातली गंमत अशी की या दोन राजकीय नेत्यांपेक्षा, त्यांच्या पक्षांपेक्षा माध्यमच या विषयाने जास्त उत्साहित झालेले दिसतात. त्यामुळे या विषयाचं नक्की काय होणार याची चर्चा करण्याआधी मुळात या दोघांवरती ही वेळ आली का या प्रश्नाचा थोडासा मागोवा घ्यावा लागेल. एका शब्दात सांगायचं झालं तर हे दोघेही पक्ष भाजप बाधित पक्ष आहेत. म्हणजे एकाच तरुणीवर दोघांनी प्रेम करावं आणि त्या तरुणीने दोघांनाही चुना लावावा अशा पद्धतीचं या दोघांच्या बाबतीत वास्तव दिसतंय. आणि ही तरुणी म्हणजे अर्थातच सत्तेच्या राजकारणात सध्या महत्त्वाची भूमिका बजावणारा भाजप. म्हणजे uddhav thackeray वर्षानुवर्ष भाजपच्या सहवासामध्ये होते, त्यांच्या खांद्यावरनं भाजप महाराष्ट्रामध्ये रुजला, त्यांच्या म्हणजे अर्थातच शिवसेनेच्या. आणि नंतर अर्थातच शिवसेनेचं जे काही झालं ते झालं. नंतर त्यांचं नाक कापण्यासाठी raj thackeray यांनी पुन्हा एकदा वेगळ्या अर्थाने मैदानात उडी घेतली आणि मग ते भाजपच्या जवळ जाऊ लागले. marathi हिंदू हृदय सम्राट वगैरे अशी त्यांची भूमिका तयार करण्याचा प्रयत्न, त्यांची प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न त्या पक्षाने केला. आणि मग भाजपचा ब संघ म्हणून त्यांची काही जणांनी हेटाळणी केली, काही पद्धतीने त्यांचं वर्णन तसं केलं गेलं. थोडक्यात तेही भाजपच्या जवळ गेले. पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाला एकही जागा मिळाली नाही. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं पानिपत झालं आणि या पानिपताच्या पेक्षा पुढची अवस्था raj thackeray यांच्या मनसेची झाली. आणि त्या पार्श्वभूमीवरती या दोघांकडून ही चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याची सुरुवात आश्चर्यकारकपणे raj thackeray यांनी केली. म्हणजे कॉर्पोरेट क्षेत्राचा जर दाखला द्यायचा झाला तर असं म्हणता येईल की दोन भाऊ उद्योग साम्राज्यासाठी जर झगडत असतील तर त्यातला लहान कोण मोठा कोण हे अंतिमतः नफ्या तोट्याच्या आकडेवारीवरनंच निश्चित होतं. म्हणजे एकाचा वाटा 49% आणि दुसऱ्याचा 51% अशी जेव्हा अवस्था येते त्यावेळेला पुन्हा एकदा हातमिळवणी शक्य होते. ती अवस्था सध्या या दोन पक्षांच्या बाबत आली आहे का असा प्रश्न पडतो. त्याचं उत्तर एका अर्थाने होकारार्थी द्यावं लागेल. याचं कारण असं की या राजकीय हातमिळवणीच्या प्रक्रियेमध्ये मनसे 49% झालेला आहे, कारण त्यांनी 0 आमदार आहेत. त्याच वेळेला अत्यंत हलाखीची परिस्थिती असून सुद्धा का असेना पण शिवसेना बऱ्या अवस्थेमध्ये, त्यांना पूर्वी इतकं अर्थातच स्थान राहिलेलं नाही, कारण भाजपने त्यांचा पक्ष उभा कापला आणि जो काही शिवसेना शिल्लक आहे, पण अर्थातच raj thackeray यांच्या मनसेपेक्षा त्या पक्षाची अवस्था बरी आहे. आता या अवस्थेमध्ये हा हिंदीचा विषय हा पुढे आला आणि त्या अनुषंगानं जी काही एकंदर राजकीय वादावादी होती ती दिसून आली आणि चित्र असं झालं की भाजप प्रणित जे पक्ष आहेत ते या हिंदीच्या अनुषंगानं पुढे जातील, हिंदीला पाठिंबा देतील, हिंदी ही पहिलीपासनं सक्तीची करावी किंवा काय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असं सूचित केलं गेलेलं आहे की 3 भाषांचं सूत्र असायला हवं, पण तिसरी भाषा हिंदी असायला हवी हा मुद्दाच नाही आहे. हा महाराष्ट्रामध्ये आणला जातोय याचं कारण अर्थातच सत्ताधारी भाजप आहे. त्यामुळे भाजपला जर नमवायचं असेल किंवा भाजपसमोर आव्हान जरी उभं करायचं असेल तर जितके तुकडे अधिक राजकीय पक्षांचे तितकं भाजपला अडचणीत आणणं कठीण. इतकं साधं सरळ सोपं हे गणित आहे. 2 राष्ट्रवादी आहेत, 2 शिवसेना आहेत. अशा वेळेला शिवसेना 2 आणि अधिक एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तर त्यामुळे ही जी एक भाजपच्या विरोधाची जी एक जागा आहे, जो आकार आहे तो इतका विखुरला गेलेला आहे की या पक्षांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही जर त्यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर. लोकसत्ताने वारंवार ही भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्राला प्रामाणिक प्रादेशिक पक्ष लाभलेला नाही किंवा महाराष्ट्र प्रादेशिक पक्षाच्या प्रतीक्षेमध्ये आहे की जो राज्याच्या हिताचा, भाषेच्या हिताचा, संस्कृतीच्या इतिहासाचा विचार करून भूमिका घेईल. तशी भूमिका काँग्रेसला ऐतिहासिक कारणांनी घेता आली नाही. भाजप तशी घेऊ इच्छित नाही, कारण भाजप हा प्राधान्याने हिंदी बहुल हा त्याचा चेहरा आहे आणि तिथल्या लोकांना दुखवू नये म्हणून इथे तो काय महाराष्ट्रवादी भूमिका घेईल असं म्हणता येणार नाही. त्यावेळेला म्हणजे महाराष्ट्र मनसे आणि शिवसेना यांना एकत्र येण्यापासून पर्याय नाही. आता ही राजकीय वास्तवाची परिस्थिती. राजकीय वास्तव हे नेत्यांच्या कृतीतनं दरवेळेला प्रतिबिंबित होतच असं नाही. राजकीय वास्तव वेगळं असतं आणि नेत्यांच्या भूमिका वेगळ्या असतात. यावेळेला पहिल्यांदा राजकीय वास्तव आणि या दोन पक्षांच्या नेत्यांच्या भूमिका यांच्यामध्ये काही एक सुसंगतता दिसते. पण याचा अर्थ ही एकवाक्यता दोघांमध्ये होईल का, हा यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एकंदर आत्तापर्यंतचा इतिहास बघितला तर तसं होणं खूप अशक्य काहीच नसतं. राजकारणामध्ये कधीच काही अशक्य नसतं. या देशामध्ये डावे आणि उजवे दोघांनी एकत्र येऊन सरकार चालवलेलं आहे. महाराष्ट्रात तसं घडलेलं आहे, केंद्रात सुद्धा तसं घडलेलं आहे. त्यामुळे अशक्य काहीच नसतं राजकारणामध्ये. पण अवघड आहे का, तर निश्चितच अवघड आहे. त्या अवघडपणामधली अतिशय जर तीन आव्हानं आपण महत्त्वाची घेतली, कोणती असतील त्याचा जर आढावा घ्यायचा ठरवला तर तीन महत्त्वाची आव्हानं ठरतात. एक म्हणजे राजकीय अहंकार. तू मोठा का मी मोठा हा प्रश्न जोपर्यंत प्रामाणिकपणे हे लोक मान्य करत नाहीत हे दोघं जण की या नक्की आपली अवस्था काय आहे, कारण छातीठोकपणे आव्हानं द्यायला, मोठमोठ्या गर्जना करायला, सभांच्या गर्दीवरनं हे निश्चित होऊ शकत नाही. त्यामुळे राजकीय भूमिका आपली नक्की किती आहे.
असं म्हटलं की जातं की राजकीय नेत्यांचा बऱ्याचदा अहंकार हा त्यांच्या राजकीय ताकदीपेक्षा जास्त असतो. या प्रकरणात तसं होतंय का, याचं उत्तर बघावं लागेल. त्याचबरोबर दुसरा मुद्दा, एकमेकांच्या विषयी असलेला संशय. raj thackeray यांच्याविषयी uddhav thackeray यांच्या मनात निश्चित संशय आहे, त्यांनी तो बोलून दाखवलेला आहे. कारण raj thackeray यांना कोण कोण भेटतात, मग ते शिवसेनेचं नाक कापण्यासाठी भाजप राज ठाकरेंना कसं वापरतो वगैरे वगैरे, ही सगळी चर्चा आणि टीका शिवसेनेकडून झालेली आहे. त्याच वेळेला शिवसेना जेव्हा सत्तेवर होती तेव्हा मनसेच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर कारवाई झालेली आहे, त्यांनी केलेली होती कारवाई, त्यामुळे मनसेच्या मनामध्ये शंका आहे. या दोघांच्या पलीकडे एक तिसरा विषय तो महत्त्वाचा ठरतो आणि माझ्या मते तो निर्णायक ठरेल, तो असा की केंद्रीय यंत्रणा आणि केंद्रीय भाजप यामध्ये काय करेल. याचं कारण असं की महाराष्ट्रातल्या अनेक राजकीय नेत्यांच्या आणि त्यांच्या पक्षांच्या भूमिका या केंद्रीय यंत्रणांच्या कारवाईमुळे घेतल्या गेलेल्या आहेत किंवा घेतल्या गेलेल्या बदललेल्या आहेत. याचा तपशील अनेकांना माहीत असू शकेल की एखादा राजकीय नेता महाराष्ट्रामध्ये विशिष्ट भूमिका का घेतो, त्याच्यामागे सांगितलं गेलेलं कारण काहीही वेगळं असो, पण न सांगितलं गेलेलं कारण हे केंद्रीय यंत्रणांकडून आलेला दबाव हे कारण असतं. हे अनेकदा अनेकांच्या बाबतीत सिद्ध झालेलं आहे. तर तसं काही या दोघांपैकी कोणाच्या बाबतीमध्ये होणार असेल तर ती सगळ्यात मोठी आडकाठी या दोघांच्या एकत्र येण्याला असेल. आणि एकत्र येणं हा खरं म्हणजे खूप मोठा पल्ला आहे, तो लगेच काही होणारा नाही आहे. राजकीय अपरिहार्यता या दोन्ही पक्षांसाठी आहे. त्यामुळे पहिली त्या दिशेनं जर त्यांना पावलं टाकायची असतील तर एक निर्णय त्यांना घ्यावा लागेल की निदान निवडणुकीतलं सहकार्य तरी एकमेकांच्या पक्षाशी प्रामाणिकपणे करावं लागेल. एकमेकांच्या विरोधातली मतं कापणं हा उद्योग दोघांनाही एकमेकांच्या बाबत टाळावा लागेल. कारण महाराष्ट्रामध्ये या क्षणाला मतं मिळवणाऱ्यांपेक्षा मतं कापणाऱ्यांची संख्या जास्त आहे, ज्याला हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये वोट कटवे म्हणतात. ते वोट कटवे महाराष्ट्रामध्ये उदंड झालेले आहेत. त्यांना स्वतःला निवडून येण्यात रस नसतो, पण त्याच वेळेला आपला जो प्रतिस्पर्धी आहे त्याला पाडण्यात मात्र त्याला जरूर रस असतो. त्यामुळे ही वोट कटवेगिरी या एकमेकांच्यापासून थांबवावी लागेल. आणि त्याच वेळेला हे जर दोघे पक्ष येत असतील तर या राजकीय विचारधारेच्या कुठल्या बाजूला दोघांची भूमिका असू शकेल. uddhav thackeray यांनी अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्याशी हातमिळवणी केलेली आहे. ती raj thackeray यांना करता येईल का? कारण raj thackeray यांचा राजकीय भूमिकांचा लंब इकडून तिकडे गेलेला आहे आणि तिकडून इकडे सुद्धा आलेला आहे. त्यामुळे तो आता परत तिथे जाताना तशी त्यांना भूमिका घेता येईल का, हा महत्त्वाचा प्रश्न. आणि तशी त्यांना घेता येत असेल, समजा त्यांना घ्यायची जरी ठरवलं, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका याच्यामध्ये काय ठरेल हा निर्णायक मुद्दा ठरेल. याचं कारण raj thackeray जर तिथे येणार असतील तर या दोघांनाही ते चालणार आहे का, आणि दोघांना चालणार नसेल तर ते शिवसेनेला चालणार आहे का, हा यातला महत्त्वाचा मुद्दा ठरेल. त्यामुळे हे सगळं म्हणजे लहानपणी आपल्या पैकी अनेकांनी अकबर बिरबलाच्या कथा वाचल्या असतील, तर ह्या संदर्भातली जी काही चर्चा सुरू आहे ती बिरबलाच्या खिचडीसाठी चर्चा आहे असं म्हणता येऊ शकेल. खूप उंचावरती एक तिकाटणं ठेवून खिचडी शिजवण्याचा प्रयत्न बिरबल करतो, त्या का करतो वगैरे त्या कारणात जाण्याचं हे वेळ नाही, जाण्याची कारणही नाहीत, पण त्याला खालनं धग देऊन एवढ्या उंच तिकाटण्यावरची खिचडी आज ना उद्या शिजेल अशी गंमत त्या गोष्टीमध्ये असते. तसंच ही सेना आणि मनसेच्या एकत्र येण्याची खिचडी, जे तिकाटणं खूप उंच आहे आणि धग मात्र इथे जमिनीवरती लागलेली आहे, 1000 फुटावरती असलेल्या त्या तिकाटण्यावरची ही खिचडी शिजेल का? आता आशावादी दृष्टिकोन ठेवायचा तर शिजेल असं म्हणता येऊ शकेल, पण ती शिजणार असेल तर कधी शिजेल, म्हणजे त्या शिजण्याचा काही उपयोग राजकीय असेल का याचा विचार करायला हवा. आणि तो केला तर याविषयी माध्यमांमधली चर्चा सोडली तर फार काही हा विषय गांभीर्यानं घ्यावा अशी सद्यस्थिती आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून त्या या दोघांमधल्या या एकत्र येण्याच्या चर्चेचं वर्णन बिरबलाची खिचडी असं आपल्याला करता येऊ शकेल.